ए बायको, happy women's day.
हां, Thank you.
काय गो, काय झालं? अगं आज तुमचा दिवस, तू तर खुश असायला पाहिजे. हा
काय आज आमचा दिवस आहे?
हो.
म्हणजे आज कोणत्याही स्त्रीवर अत्याचार होणार नाही, आज शिव्यांमध्ये आई बहिणींचा उद्धार होणार नाही, आज खरंच मनापासून स्त्रियांचा सन्मान केला जाईल, आज आज तिच्या अस्तित्वाचा विचार केला जाईल, आज जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात तिच्यावर रेप होणार नाही, आज ती बिनधास्तपणे फिरू शकेल, निदान निदान आज तरी तिला सुरक्षित वाटू शकेल का? अहो काय आहे ना, असा एक दिवस तरी आमच्या आयुष्यात आला ना तर आम्ही मनापासून स्वतःला शुभेच्छा देऊ.
देव करो तो दिवस लवकर येऊ.